इनका दीदी ये है इनका बुदी और एक मेरे मेरे बाटे है हाथी का दिल.
सर लवकर कर. तुली. हां, हत्ती का दिल.
ये मेरे बाटे.
आणि मी निघाले क्लासला जायला आणि पाऊस चालू झाला. काय बोलायचं, मगाशी पण शाळेत जाताना सुद्धा पाऊस चालू झालेला जोराचा आणि त्याच्यात भिजलेली पूर्ण, आता सुकलेली, परत जाताना परत चालू झाला. हॅलो, तर सकाळचे वाजलेले आहेत आठ आणि मी लवकरच उठलेले. इकडं चपात्या बनवल्यात, इकडं नंतरला चवळी भिजत टाकलेले आणि यांच्यासाठी शेपूची भाजी गरम केले, आलूवड्या तळल्यात आणि माझ्यासाठी एक एक म्हणजे माझ्यासाठी करते मी चपात्या बनवत आहे. तर आता चपात्यासुद्धा झालेल्या आहेत. स मॅक्सी काढून ड्रेस वगैरे घातलेला आहे मी आणि एका साईडला कांदा कापून घेतलेला आंघोळ करायच्या अगोदरच. आणि इथं मी चवळीची भाजी करत आहे, म्हणजे रस्सेवाली, कारण सुकी भाजी बनवणार आहे मी याची मेथीची. तर आता पटापट बनवायला घेते. सकाळी कांदा कापून ठेवल्यामुळं जरा फटाफट झालं. आणि दुपारचं जेवण हे असणार आहे चवळीची भाजी आणि मेथीची भाजी, चपात्या आहेत. आणि गौरण सारखा मध्ये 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 येत होता. तर आता माझी भाजी टाकून झालेली आहे, त्याच्यात टाकले मी दुधी. आणि बघा हे बघा मानेवर चढून कसा येतोय नौटंकी. तर चवळीच्या भाजीत टाकलेली आहे मी दुधी आणि ती थोडी रश्शेवाली करणार आहे. तर आता पटापट करून घेते भाजी. त्याच्यानंतर बहुतेक कामं झाल्यानंतर इकडं मी चटणीला फोडणी द्यायला घेतलेली, वाटून घेतलेलं नारळ फोडून ताईंनी किसून दिलेला. मग त्याच्यातला थोडासा मेथीच्या भाजीमध्ये टाकला नारळ आणि या साईडला फोडणी रेडी होते. आणि मी ही आई अशा बनवतात चटणी, म्हणून मी सुद्धा अशी ट्राय करली का पहिला हे वाटून घेतलं खोबरं, त्याच्यात थोडीशी ती डाळ टाकलेली मिरच्या, लसूण हे मीठ टाकून वाटून घेतलं हे पहिला पेस्ट. आणि मग याच्यात फक्त तडका ओतायचा त्या भांड्यामध्ये, चटणीमध्ये. तर हिंग वगैरे टाकून मी मस्त तडका रेडी केलेला आणि याच्यात टाकलं आणि मग ते मिक्स करायचं. अशी ही आईंची पद्धत होती, तर हीच मी ट्राय करते आणि खूप छान होते याच्याने चटणी. त्यात ती डाळ टाकली ना तर अजून छान होते. डाळ, थोडीशी शेंगदाणे, खोबरं अशी बनवली ना एकदम मस्त होते टेस्टी. डोशासोबत एकदम छान लागते. आईने एकदा बनवलेली डोसा होता आमच्या, माझ्या पाठीमागच्या ब्लॉगमध्ये असेल किंवा एवढी छान झाली ना डोशासोबत तर एक नंबर लागत होती. आणि याच्यात थोडासा चटणीमध्ये तेल कमी पडलेला म्हणून मग मी आता हा थोडा तेल गरम करून मग परत टाकणार आहे. याच्याने काही होत नाही, छान होतं आहे. तर इकडं माझे मेंदूवडेसुद्धा टाकून झालेले आहेत आणि छान गोल गोल येत होते आणि टाकायला काही एवढं कठीण नाही. आणि मला मेंदूवडा मेन म्हणजे येतच नव्हता आणि माहितीच नव्हता कसे बनवतात. इथं आल्यावर मला माहिती झालं, कारण आई घरच्या घरीच बनवायच्या मेंदूवडे, त्याच्यामुळे हे सगळं मला माहीत झालं. आणि इथं येऊन मी सासरी येऊन मी शिकले हे सगळं. बहुतेक ना शेपूची भाजी तर मी अजिबात खात नव्हते घरी माहेरी, माहितीसुद्धा नव्हती, पण इथं आल्यापासून आवडतेसुद्धा आणि खातेसुद्धा आवर्जून. बहुतेक गोष्टी जे मी घरी नव्हते करत ना त्या सगळ्या गोष्टी इथं करायला लागले आणि खायलासुद्धा लागले. त्याच्यातच मेदू वडा बोला, डोसा बोला, घरी बनवून खातो, एवढं छान वाटतं. इथं मी सगळं हे आईंकडून शिकलेले आहे मेदू वडा वगैरे. आणि इथं मेंदूवडे रेडी झालेले आहेत, बघू शकता. इकडे सुद्धा टाकलेले आहेत. मेथीची भाजी झाली आणि याच्या खाली चवळीची भाजी, चटणी. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. तर जस्ट आता तयारी केले, वाजले ते म्हणजे पावणे बारा आणि सगळे टू झेड कामं झाले आहेत. लादी, भांडी, कपडे, जेवण, चवळीची भाजी वगैरे तुम्ही बघितलं असेल. चवळीची भाजी आणि मेथीची भाजी बनवली, चटणी बनवली, मेदू वडा बनवला आणि आता गौरांशला तयारी करते. मी जस्ट तयारी केली, लवकर करतच नाही कारण घाम वगैरे सुटतो सगळा आणि त्याच्यात मग काय फायदा नसतो. आणि स्कूलमध्ये जायचं असतं, तशीच आले मी की जेवते आणि व्लॉग अपलोड करते आणि मग लगेच तशीच निघते. त्याच्यामुळं लवकर करून काय फायदा नाही आणि मला व्लॉगसुद्धा अपलोड करायचं आहे. जरा आहेत अजून दहा पंधरा मिनटं बाकी माझ्याकडं. वाजले ते म्हणजे अजून म्हणजे बाराला दहा मिनटं आहेत, तर त्याची तयारी आता दोन मिनटात होईल गौरांची. तर तोपर्यंत मी नाश्ता करते आणि व्लॉगसुद्धा अपलोड करते माझा, कारण व्लॉग अपलोड नाही केला तो करायचा आहे.
रात्रीत रात्रीच एडिट केला, थंबनेल बनवून ठेवला आहे, आता फक्त अप अपलोड करायचं आहे. तर तो आता पटकन बसते आणि करते. दोन मेंदूवडे घेतलेत मी आणि चटणी घेतली, तर ते नाश्ता करून घेते पहिला थोडासा. आत्ता नाश्ता चालला आहे म्हणून मी थोडंसंच घेतलं, दोनच. आणि मला नाश्त्याची सवय नसल्यामुळे आणि चहामध्ये चपाती खाल्लेली, कारण मी सकाळी च चपात्या बनवलेल्या, यांनासुद्धा नाश्त्याला पाहिजे होती म्हणून मग बनवली. उठलेले थोडीशी लवकर आणि जेवणसुद्धा झाले. आई गेलेले दवाखान्यात, त्याच्यामुळं त्यांचं पायाचं दुखतं आहे ना, त्याच्यामुळं मग त्या काय तिकडं व्यायाम काहीतरी सांगतात पायाचा, तर त्या करायला गेलेले म्हणून मग जेवण बनवलं. भात बनवायचं तर आईनं सांगितलं आता तुम्ही टाका भात, कारण मला टाईम नाही. तर मी याची तयारी करते, नाश्ता करते आणि ब्लॉगला सुरुवात केली. तर चला, कोण नवीन असेल तरी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा. आणि मी निघाले क्लासला जायला आणि पाऊस चालू झाला. काय बोलायचं, मगाशी पण शाळेत जाताना सुद्धा पाऊस चालू झालेला जोराचा, आणि त्याच्यात भिजलेली पूर्ण, आता सुकलेली, परत जाताना परत चालू झाला. चला आता जाऊन पोचते क्लासमध्ये. गौरांश उठ लवकर, आम्ही पिक्चर बघायला जाणार आहोत. येणार आहे का तू?
ए, मी येणार आहे.
येणार आहे का तू? नाही ना, चालेल, नको येऊ. चाललो हा आम्ही आता, झोप तू.
ए, मी येते म्हणाले हा. मी येते, त्याला झोपू दे.
जाऊ का आईला घेऊन? आ
अरे
आ तू उठलास कशाला मग सकाळी लवकर?
कोणी सांगितलं उठायला एवढा उजराला?
उठ लवकर चल. आम्ही खाणार आहोत कच्चा मका. कच्चा मका म्हणजे पप्पा कसा करतात तो खाणार, आणि गौरांश कसा खातोय बॉईल केलेला ना.
तुम्ही कसं करता मग?
आम्ही याच्यावर मीठ मसाला पप्पा टाकतील, मग तू बॉईल खा, बॉईल पण छान असतं है ना. एकीकडं गौरांश अभ्यास पटापट कर चाल, आणि एकीकडं एवढा ढिगभर पसारा काढलाय. हा
हेलो, ये है एलिफेंट का दीदी, ये है का दीदी, ये और एक मेरे मेरे बाटे है हाथी का दी,
सर लवकर कर. तुली हा हत्ती का दिल
एक मेरे बाटे है एक कार
ए फेक,
एक मेरे बाटे एक पिनारा पूरी,
ऐकत नाही गौरांश. आता मस्ती केली ना गौरांशने. गौरांशला आम्ही बोर्डिंगला, हां बघितलं कसा हिंदी बोलते छान.
मेरे बाटे कवर जिसको फोन पे लगाते हैं,
गौरांश एकदम परफेक्ट हिंदी शिकलाय. इंग्लिश शिक आता, इंग्लिश.
इसे इसे बुलाते हैं चिमटा कौन
इस <laughs> इसको बुलाते हैं आईस्क्रीमचा कोन.
इसको बोलते पाय, इसको बोलते पाय,
<laughs> इसको बोलते हैं पाय नहीं पैर.
इसको बोलते पेड़. और है, है इसको बोलते गन.
हाँ.
ये है बम.
पिस्तूल.
जिसको बोलो, जिसको बोलते हैं उड़नाला कवर, उड़नाला एपोलो.
<laughs>
इसको बोलते हैं एलिफेंट. इसको बोलते हैं बतख. आ, आपने कभी बतख खाया है क्या?
आपने कभी बतख खाया है क्या? गौरांश ने खाया है?
जिसको मैंने नहीं खाया.
हा मग पप्पा सारखा झालाय गौरांश. चल चल ली. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आ, खूप छोटे छोटे होतात ब्लॉग, त्यासाठी सॉरी. पण अ, उद्यापासून मोठे मोठे ब्लॉग बनवायचा प्रयत्न करेल. पण आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता अंधार केला आहे कारण गौरांश झोपलेला आहे, त्याच्यामुळं त्याला खूप झोप आलेली म्हणून त्याला झोपवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड होतोय. Bye bye. नक्की सपोर्ट करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा.